वडाच्या झाडाचा कठडा फोडून बेकायदेशीररित्या बसवलेले खोके येत्या वटपौर्णिमेपूर्वी तेथून हटवावे या मागणीसाठी आज हिंदू एकता आंदोलन सांगलीच्या वतीने मॉडर्न चिकन सिक्स्टी फाय या बेकायदेशीर खोक्यासमोर निदर्शने व जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. निदर्शनापूर्वी महापालिकेने तातडीने खोक्यासमोर फुटपाथवर असणारा मॉडर्न चिकन सिक्स्टी फायचा गाडा कुलूप तोडून महापालिकेने जप्त केला. यावेळी बोलताना हिंदू एकताचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की नळभाग खणभाग परिसरातील हिंदू महिला गेली अनेक वर्ष ज्या वडाच्या झाडाची पूजा करतात त्या झाडाचा कठडा फोडून त्याच्यावरती बेकायदेशीर दहा बाय दहाचे खोके बसवण्यात आले. तेथील खोकेधारकांचे पुनर्वसन महापालिकेच्या गणेश मार्केट येथे केलेले असताना हे बेकायदेशीर खोके बसवण्यात आले. खोक्यासमोर हातगाडा फुटपाथवर लावल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. विठ्ठल मंदिरातील वारकऱ्यांचे ही चिकन सिक्स्टी फायचा गाडा मंदिरासमोरून हटवा अशी मागणी आहे. हा खोकेधारक तक्रारदारांच्या अंगावर जाऊन कपडे फाडून मारहाण करून सत्तूर घेऊन हल्ला करतो अशी तेथील हिंदू बांधवांची तक्रार आहे. त्याचा बंदोबस्त पोलिसांनी करावा, या तक्रारदारांना संरक्षण पुरवावे अशी मागणी करण्यात आली. त्याचबरोबर या आंदोलनाची दखल घेऊनही बेकायदेशीर खोके वटपौर्णिमेपूर्वी तेथून हटवले नाही तर महापालिकेच्या अतिक्रमण पथकाच्या अधिकाऱ्यांना नोटांचे बंडल देऊन सुद्धा बेकायदेशीर खोकी बसवायला परवानगी द्या अशा प्रकारचे आंदोलन छेडण्यात येणार आहे असा इशाराही देण्यात आला. यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव म्हणाले की मॉडर्न चिकन सिक्स्टी फायचे खोके हटवण्यासंदर्भात आम्ही सात जूनला उपायुक्तांना निवेदन दिले होते, परंतु त्याच्यावर महापालिकेने कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. याचा अर्थ हप्ता घेऊन खोके सुरू करण्यास महापालिकेने परवानगी दिली आहे का? यावेळी दिलीप छाटबार, किरण मेहता, जयंतीलाल शहा या मारहाण झालेल्या तक्रारदारांनी आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. या आंदोलनात प्रसंगी सांगली शहर अध्यक्ष प्रकाश चव्हाण, मिरज शहर अध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, खणभाग विभाग अध्यक्ष अवधूत जाधव, सांगलीवाडी विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, प्रदीप निकम, संभाजी पाटील, श्रीधर मिस्त्री, भूषण गुरव, रमेश उबाळे, अरुण वाघमोडे, विक्रम हुलवाणे, सुभाष धमाळ, सुधाकर साळुंखे, बबलू कांबळे, कृष्णा नायडू, प्रथमेश कोरे, किरण माळी, सुदर्शन पाटील, अनेक हिंदू एकता आंदोलनाचे कार्यकर्ते व भागातील वारकरी आणि काही हिंदू महिला उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मॉडर्न चिकन सिक्स्टी फाईव्ह नावानं असलेलं हे स्टेशन रोडवरील खोकं हे पूर्णपणे बेकायदा आहे. याला कुठल्याही प्रकारचा खोक्याला नंबर नाही. ह्या खोक्याच्या नावावर त्या ठिकाणी दहा बाय दहाचं मोठा गाळा बांधलेला आहे आणि त्याच्यासमोर हात गाडा उभा करून बेकायदेशीररित्या हा खोकेधारक त्या ठिकाणी व्यवसाय करतोय. राष्ट्रपतींच्या दौऱ्याच्या वेळेला ह्या परिसरातली जी खोकी हटवली त्यांना पर्यायी जागा गणेश मार्केटमध्ये दिलेली असताना सुद्धा या ठिकाणी हे बेकायदेशीर खोकं त्यांना उभा केलेलं आहे.
या भागातल्या अनेक हिंदू नागरिकांनी, हिंदू भाविकांनी तक्रार केलेली आहे महापालिकेकडं की हे बेकायदेशीर खोकं हटवा, या खोक्यामध्ये जे चिकन शिजवलं जात आहे हे बेकायदेशीररित्या शिजवलं जात आहे. आमचं हिंदूंचं ह्या ठिकाणी विठ्ठलाचं मंदिर आहे म्हणून वारकऱ्यांनी या ठिकाणी तक्रार केली होती. त्याच्या शेजारी असलेल्या अनेक खोकीधारकांनी तक्रार केल्यानंतर ह्या खोकीधारकानं हातामध्ये सत्तूर घेऊन अतिक्रमण पथकासमोर त्या दिलीप छाटबार नावाच्या या माझ्या हिंदू बांधवाला कानफडात लावली आणि त्याच्यावर दहशत माजवली सत्तूर दाखवून. त्या खोकेदाराला हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं इशारा देण्यासाठी आलोय. या भागातल्या एका तरी हिंदूला किंवा इथल्या एका तरी बांधवाला आमच्या जर त्या ठिकाणी सत्तूर दाखवायचा प्रयत्न केला तर तुझा हात खुब्यातनं काढून तुझ्या दुसऱ्या डाव्या हातामध्ये दिला जाईल, हा इशारा देण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन उभा केलेलं आहे. महापालिकेचं अतिक्रमण पथक पैसे खाऊन, हप्ते खाऊन या ठिकाणी हा धंदा करायला परवानगी देत आहे. महापालिकेकडे जाऊन हिंदू एकता आंदोलनानं सर्व बेकायदेशीर असलेली कागदपत्र सादर केल्यानंतर सुद्धा या ठिकाणी कारवाई केलेली नाही. आज सकाळी आम्ही इथं आंदोलन करणार म्हटल्यानंतर या खोक्याच्या समोर रस्त्यात रस्त्याला वाहतुकीला अडथळा आणणारा तो हातगाडा पोलिसांनी जप्त करून नेलेला आहे. आता तुम्ही कारवाई करता. या ठिकाणी जे हे वडाचं झाड आहे, ह्या वडाची पूजा या भागातल्या हिंदू माता भगिनी गेली अनेक वर्ष करतात. त्या त्याचा कट्टा फोडायचं काम केलेलं आहे. कट्टा फोडून त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या ते खोकं बसवलेलं आहे. एकवीस तारखेला वटसावित्रीची पौर्णिमा आहे, त्या दिवशी त्यापूर्वी हे खोकं हटवलं पाहिजे हे सांगण्यासाठी इथं आलोय. आमच्या या भागातल्या माता भगिनी या वडाच्या झाडाची पूजा करतायत म्हणून या गोष्टी.
आहे. मी फार वर्षापासून इथं दुकान टाकून बसलेलो आहे. माझ्या शेजारी जागा नसताना नगरपालिकेच्या परवानगी घेत न घेता इथं फोकट घुसवलं बसवलं आणि त्याबद्दल मी ऑब्जेक्शन घेतलं असताना त्यावेळेला कोणी दखल घेतली नाही. आज सुद्धा ता आज तारखेपर्यंत मी त्याच्याकडं पाठपुरावा केलेला आहे. त्यांना कागद कागदोपत्री कायदेशीर माहिती अधिकाराखाली मिळवलेली कागदपत्र नगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना दिलेली आहेत, तरीसुद्धा त्यांनी काहीसुद्धा कारवाई करण्यास आपली असमर्थता दाखवली आहे. आणि हे कागदपत्र दिल्यानंतर हा दोन हा जो माणूस आहे त्या तिघं मला थोबाडीत मारून तुला मरायचं आहे का जगायचं आहे सांग मला, नाही तर तुला सत्तर खलास करेन असा इशारा दिलेला आहे. उपोषणला बसणार आहे.